शिवसेनेच्या इतिहासात एक काळ होता जेव्हा सगळं एका आवाजाभोवती फिरत होतं. तो आवाज होता बाळासाहेब ठाकरे यांचा. तो आवाज रेटला गेला मुंबईच्या गल्लीपासून दिल्लीच्या दरबारापर्यंत. पण आज तोच पक्ष दोन तुकड्यांमध्ये विभागलाय. eknath shinde विरुद्ध uddhav thackeray. शिवसेनेचा आत्मा कुठे आहे हेच लोक विसरू लागलेत. आणि अशा या गोंधळात gajanan kirtikar नावाचा एक शांत, अनुभवी आणि ज्येष्ठ नेता पुढे येतो आणि म्हणतो, मी दोघांशी बोलेन, माझ्या वयाचा, माझ्या अनुभवाचा मान ते नक्की ठेवतील. आता या विधानाने राजकारणात पुन्हा चर्चांना उधाण आलंय. आता काय आहे हे सर्व प्रकरण जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. शिवसेनेत गेल्या 2 वर्षांपासून सुरू असलेलं अंतर्गत कलह आता महाराष्ट्राच्या जनतेसाठी नवं नाहीये. uddhav thackeray आणि eknath shinde यांच्यातील संघर्ष, पक्षाच्या नावावरून सुरू असलेली कायदेशीर लढाई, निवडणुकीतील टोकाचे प्रचार हे सगळं आपण पाहत आलोय. पण आता या राजकीय रणधुमाळीत एक आवाज असा ऐकू आलाय ज्याने संपूर्ण चर्चेचं वळणच बदलून टाकलंय. तो आवाज होता शिवसेनेचे ज्येष्ठ आणि अत्यंत अनुभवी नेते gajanan kirtikar यांचा. त्यांनी म्हटलं की मी uddhav thackeray आणि eknath shinde यांच्याशी बोलेन, माझ्या वयाचा, अनुभवाचा मान ते नक्की राखतील. आता या एका साध्या सरळ वाक्याने महाराष्ट्राच्या राजकारणात शांततेने वादळ घातलंय. gajanan kirtikar हे शिवसेनेच्या मूळ विचारधारेतील नेते आहेत. त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत प्रत्यक्ष काम केलंय, चळवळीतील प्रत्येक टप्पा अनुभवलाय. त्यांच्या डोळ्यासमोर शिवसेना उभी राहिली, वाढली आणि राज्याच्या राजकारणावर छाप पाडत गेली. आता अशा नेत्याने जेव्हा फुटलेल्या शिवसेनेच्या दोन्ही बाजूंना एकत्र बसायला सांगितलं तेव्हा त्यामागे केवळ राजकीय हेतू नाही, तर एक भावनिक आर्तता होती. ही शिवसेना फुटू नये, ही शिवसेना पुन्हा एकत्र यावी आणि बाळासाहेबांचा पक्ष अखंड राहावा ही मनस्वी इच्छा होती. आजच्या राजकारणात आपले मत ठामपणे मांडणं आणि समोरच्याला शत्रू ठरवणं फार सोपं झालंय, परंतु संवाद, समजूत आणि सामंजस्यपणा यांना फार कमी जागा उरली आहे. आणि म्हणूनच gajanan kirtikar यांचं विधान वेगळं ठरतंय. ते ना कोणत्या गटाच्या बाजूने बोललेत ना कोणावर आरोप केलेत. त्यांनी केवळ एक सुसंस्कृत, अनुभवी आणि आत्मीयतेने भरलेली भूमिका घेतली आहे, जिथे दोन लढणाऱ्या मुलांमध्ये एक वडीलधारा माणूस मध्यस्थी करताना दिसतोय. त्यांचं प्रतिबिंब त्यांच्या शब्दात दिसलं. आता या विधानानंतर राजकीय वर्तुळात मोठी खळबळ निर्माण झाली आहे, कारण कीर्तिकर हे दोघांमध्ये संपर्क ठेवू शकतील अशा फार थोड्या नेत्यांपैकी एक आहेत. ते दोघांच्या नजरेत आदरणीय आहेत आणि त्यांची भूमिका निपक्ष आहे.
त्यामुळे अनेक राजकीय निरीक्षक असं मानतायत की शिवसेना पुन्हा एकत्र येण्याची जी शक्यता पूर्वी फक्त कल्पनेपुरती होती, ती आता किमान चर्चेच्या टेबलावर येऊ शकते. पक्ष फुटल्यावर दोन्ही गटांनी आपापल्या यंत्रणा उभ्या केल्या. लोकसभा, विधानसभा मतदारसंघ पुन्हा मांडले आणि शिवसैनिकही दोन गटात विभागले गेले. पण आतून कित्येक शिवसैनिक आजही म्हणतायत, आम्ही शिवसैनिक होतो, ठाकरे शिंदे नव्हे. आणि या तुटलेल्या हृदयांना जोडण्याचं काम कुणी करू शकत असेल तर ते गजानन कीर्तिकरांसारखे संयमी लोकच. आता शिवसेनेच्या इतिहासात पहिल्यांदाच अशा प्रकारची फूट झाली, जिथे पक्षाचं नाव, चिन्ह, इतिहास आणि भविष्यासाठी न्यायालयीन लढाया होत आहेत. आता हे केवळ राजकीय संघर्ष नाहीये, तर ते भावनांचं युद्ध आहे, जिथे कार्यकर्त्यांनी आपल्या पक्षासाठी झगडलं, तुरुंगात गेले, बूट खाल्ले, पण आज त्यांना सांगावं लागतं की तू कुठल्या शिवसेनेचा? असा प्रश्न बाळासाहेबांच्या काळात कोणी विचारला असता का? आता या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर gajanan kirtikar यांचं एक वाक्य, मी दोघांशी बोलेन. आता हे लहान वाटेल, पण त्याचा राजकीय आणि सामाजिक अर्थ खोल आहे. आता यातून एक आशा आहे की जरी पुन्हा एक होणं कठीण असलं तरी निदान चर्चेचा एक पूल बांधता येईल. लोकशाहीत मतभेद असले तरी संवाद तुटायला नको. बाळासाहेबांनीही कधीच कट्टरतेला अवास्तव महत्व दिलं नाही. त्यांनी तत्वांवर ठाम भूमिका घेतली, पण माणसं तोडली नाहीत. आज त्यांच्याच पक्षात, त्यांच्याच वारसांमध्ये जर दुरावा वाढत असेल तर कीर्तिकर यासारख्यांनी पुढाकार घ्यायला हवा. आता ही वेळ आहे की जे नेते खऱ्या अर्थाने शिवसेनेचे विचार पुढे नेतायत त्यांनी एकत्र बसून पक्षाच्या पुनर्रचनेचा विचार करावा. कारण एकदा का पक्षाचा आत्मा तुटला की मग कोणाकडे नाव असो, कोणाकडे चिन्ह असो, जनतेचा विश्वास मात्र मागेच हटतो. आणि तोच विश्वास टिकवण्यासाठी gajanan kirtikar यांचं हे वक्तव्य म्हणजे एक शेवटचा इशारा असू शकतो. आता gajanan kirtikar यांचं हे वक्तव्य नक्कीच एक नवा विचार पुढे आणतोय. आता हा संवाद खरंच शक्य आहे का? तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? शिवसेना पुन्हा एक होईल का? खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर नक्की शेअर करा आणि नवीन राजकीय अपडेट्ससाठी टाईम महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.